आपण पाहणार आहोत हैदराबाद PMC Hyderabad Malakpet येथील कांदा बाजारभाव. आज हैदराबादमध्ये एकूण आवक 51 गाडी म्हणजे 18,167 पिशवी कांदा आवक आली होती. निवडक एखाद दुसरे वक्कल 3300-3400 रुपयाने एखाद दुसरे वक्कल विकले गेले, तर बेस्ट सुपर कांदे 31, 32, 3300 रुपये, मीडियम बेस्ट क्वालिटी 3000, 3200 रुपये, गोल्टा एक्स्ट्रा सुपर गोल्टा बेस्ट 2800 ते 3000 रुपये, गोल्टी चिंगळी 1600 ते 2200 रुपये, चोपडे क्वालिटीनुसार 2100, 2300, 2400 रुपये व जोड खाद 1700 ते 2000 रुपये, ॲव्हरेज क्वालिटी ही 2600 ते 2800 रुपयेपर्यंत आज हैदराबादमध्ये विकली गेलेली पाहायला मिळाली. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला.